राहुरी तालुक्यामध्ये तहसील कार्यालय, कॉलेज, इंग्लिश मीडियम स्कूल, प्राथमिक शाळा, तलाठी कार्यालये, विविध कार्यकारी सहकारी संस्था, ग्रामपंचायत आदी ठिकाणी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी तालुक्यातील पूर्व भागात असणाऱ्या उमरे, तालुका राहुरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सज्जनवाडी येथे मात्र डॉक्टर तनपुरे सहकारी साखर कारखान्याची संलग्न असणाऱ्या विवेकानंद नर्सिंग होममध्ये सेवेत असलेल्या पोपट भाऊसाहेब तांबे या दोन्ही डोळ्याला दृष्टी नसलेल्या सज्जन पालकाच्या हस्ते उमरे गावचे माजी सरपंच संतोष ढोकणे यांच्या संकल्पनेतून ध्वजारोहण समारंभ करण्यात आला. त्यामुळे हा ध्वजारोहण समारंभ तालुक्यात नव्हे तर जिल्ह्यात आदर्शवत चर्चेचा विषय बनला आहे. इयत्ता पहिली ते चौथीपर्यंत असणाऱ्या या सज्जनवाडी शाळेमध्ये मुले मुली असे एकूण वीस ते पंचवीस पट संख्या आहे. शिक्ष शिकवण्यासाठी दोन शिक्षिका आहेत. गावच्या पश्चिम दिशेला दोन किलोमीटरवर असणाऱ्या या शाळेचा सज्जनवाडी परिसर मोठा असला तरी शाळेच्या काही अंतरावर करपदा करपरा नदी आहे. या नदीवर पूल नसल्याने पावसाळ्यामध्ये या नदी पलीकडच्या विद्यार्थी विद्यार्थ्यांना शाळेत येण्यासाठी मोठी अडचण येत असल्याने पालकांनी पाल्यांची शाळाच बदलून दुसऱ्या शाळेत पाठवल्याचं चित्र दिसून येते. या नदीवर जर पूल झाला तर निश्चित स्वरूपात शाळेची पटसंख्या वाढेल असा आत्मविश्वास परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.